हाय हॅलो सर्वांना नमस्कार. तर आम्ही आत्ता आलेलो आहे मयूर अलंकारमध्ये. तर तिथे का आलो आहे तर एक वस्तू घ्यायची आम्हाला, त्यासाठी आलेलो आहे. पण आतमध्ये गेल्यानंतर आता वेदिका शूट घेत होती, तर तिथले स्टाफ बोलले की इथे अलाउड नाही आहे शूटिंग. तर तिने काय पुढे व्हिडिओ शूट केला नाही. तर काय वस्तू घेतली आहे तर ते सांगतो आम्ही तुम्हाला पुढे. अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. तर आज आहे अक्षय तृतीया, तर त्यानिमित्ताने अशी पूजा मांडलेली आहे आणि शक्यतो सर्वीकडेच पुरणपोळीचा नैवेद्य असतो आणि आंब्याचा रस असतो. आजच्याच दिवशी आंब्याच्या रसाला सुरुवात करतात, म्हणजे आंब्याचा रस आणि पुरणपोळी अशी आजच्या दिवसाला खूप महत्त्व असतं त्याचं. तर हे बघा, आमचा स्वयंपाक झालेला आहे. आता हे उपास करूचं ताट तयार केलेलं आहे. तर या दिवशी उपास एक उपास करू पण जेवू घालत असतात. तर माझ्या पप्पांनाच बोलवलं आहे आम्ही उपास करू म्हणे म्हणून. आणि आमच्याकडचा एक माणूस मम्मीकडे जेवायला जातो, तर बबलू भाऊंना तिने बोलवलं आहे मम्मीने, त्यांच्याकडे उपास करू. तर बारा वाजेच्या आत उपास करू जेवू घालायचा असतो. तर मग बारा वाजेच्या आत अकरा वाजताच आमचा स्वयंपाक झाला. तर पप्पा बसले जेवायला, त्यांना टीका वगैरे लावला. आता हे मुलांना आणि माणसांना जेवायला देणार आहेत. त्यानंतर आम्ही जेवायला बसू आणि त्याच्यानंतर एक छोटीशी पूजा आहे आमच्याकडे, तर ती बघा तुम्ही पुढे कसली पूजा येते.
नेत्रोभ्या उदकोपः स्पर्शः।
तर अक्षय तृतीया हा मुहूर्त मोठ्या मुहूर्तांपैकीचा एक मुहूर्त आहे हा मोठा.
इति श्रीयजमानभारे मङ्गल्यतिलकं करिष्ये।
तर या दिवशी बरेच लोक बरीच खरेदी करतात.
शुभं भवतु।
कोणी घर घेतं, सोनं, चांदी, गाड्या, अशा शुभ कार्य जे असतात, शुभ वस्तू, शुभ शुभ कार्य जे असतं ते या दिवशी जास्त करून केलं जातं.
स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु।
कारण म्हणतात असं की या दिवशी सोनं वगैरे खरेदी केलेलं किंवा काही गोष्टी खरेदी केली की त्याच्यात पुढे वाढच होत असते, म्हणून या दिवशी बरेच लोक खरेदी करतात.
देहि सौभाग्य देहि देवी परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। सप्तन्याम्याहन्तिना विश्वामित्र जमदग्नि भरद्वाज गौतमात्रिवष्टकाश्यप ब्रह्माग्निवायुसूर्यदेवता सर्वेषां प्राणायामे विनियोगः।
तर आमचं सर्व आवरल्यानंतर गुरुजी आले होते.
पाणी प्राणायाम करा, उजव्या हाताचा पुढे दाबायचा, दीर्घ श्वास घ्यायचा.
तर पूजा सकाळीच करायची होती, पण गुरुजींना वेळ नव्हता आजच्या मुहूर्तावर. आज अक्षय तृतीया म्हणजे सर्वात मोठा मुहूर्त आहे, म्हणजे इतर मुहूर्तांपैकीचा हा सर्वात मोठा मुहूर्त मानला जातो.
ओम भू ओम भुवः ओम स्वाहा ओम महा ओम जना ओम तप विष्णु कंठे रुद्रसमाश्रिता मूले तत्रस्थो ब्रह्मा मध्ये मातृगणः सप्ता पुरुषो जमिनीला नमस्कार करा दोघांनी.
त्याच्यामुळे गुरुजींना पण आम्हाला गुरुजी भेटत पण नव्हते, पण कसे तरी आम्हाला हे गुरुजी भेटले.
ओम श्री भौमाय नमः. कर्मसाक्षी
तर त्यांना पण एका ठिकाणी एक दोन पूजा होत्या, त्याच्यामुळे ते लेट येणार होते.
ओम शीर्षणे स्वाहा.
त्याच्यामुळे आम्ही आधी सर्व आवरून घेतलं, नैवेद्य वगैरे दाखवून दिलेला होता नै देवाला.
ओम शिखाय वैषटः.
तर जेवण वगैरे सगळं आवरल्यानंतर आता गुरुजी आले आणि आता पूजा होते.
ओम कवचाय हुमः.
तर अक्षय तृतीयाच्या दिवशी बरेच लोक बरेच खरेदी करतात.
ओम कवचाय हुमः.
कोणी घर घेतं, जमीन खरेदी करतं, सोनं, चांदी, गाड्या, मोठ्या गाड्या असे भरपूर वस्तू खरेदी करतात.
ओम पासांब सदाशिवाय नमः. पार्वती परमेश्वर संभृतं त्रिकराजं प्रसूतं वायव्यानारण्याग्राम्यश्च तस्मात् पुमां पुमन्तु सम्परिपातु विश्वतः.
कारण म्हणतात की या दिवशी खरेदी केल्याने त्या वस्तूमध्ये पुढे वाढच होत राहते म्हणून आणि म्हणून मग ह्या दिवशी चांगले शुभ कार्य केलेले किंवा काही चांगल्या वस्तू खरेदी केलेल्या चांगलं असतं ह्या त्याच्यामुळे.
ओम सांब सदाशिवाय नमः. पार्वती नमः. दीपं दर्शयामि. माणसाचं पण आहे.
तर आत्ता पण आम्ही अभिषेक आहे आमच्या घरात, आता अभिषेकची पूजा चालू आहे, अभिषेक करतो आम्ही.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची देव कंठी झळके माळ मुक्ता भोगाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो. भगवान की जय. कपालेश्वर भगवान की जय. नमः पार्वती पतये. हर हर महादेव. इकडे ठेवून द्या. एक नैवेद्य इथे काढून ठेवा ताटामध्ये याच्यामध्ये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Anuved चॅनलवरती. तर Anuved चॅनलतर्फे तुम्हाला सर्वांना अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आमचं जे यूट्यूबचं पहिले पेमेंट आलं होतं, त्या पेमेंट मधून जे पैसे भेटलेले ते त्या पैशामधून आज अक्षय तृतीयेनिमित्त आम्ही एक वस्तू घेतलेली ती वस्तू
तर ती वस्तू तुम्ही आपली चांदीची पिंड आहे महादेवाची, त्याचा अभिषेक वगैरे केला आम्ही, ती बघितलीच तर आम्ही ती चांदीची पिंड घेतली महादेवाची, कारण की माझ्या आमच्या देवाऱ्यामध्ये काही महादेवाची पिंड नव्हती आणि माझे प्रदोषचे उपवास असता, नैवेद्य वगैरे दाखवायला लागतो, त्याच्यामुळे खूप दिवसांपासून मला घ्यायचीच होती. ती त्र्यंबकला घ्यायची होती, पण त्र्यंबकला जाण्याचा काही योग आला नाही सध्या. पण मग पेमेंट झालं म्हटलं त्या पेमेंटमध्ये आपण चांदीची वस्तूच करू महादेवाची, म्हणजे पहिल्या याच्यातून आम्हाला देवासाठीचीच काहीतरी वस्तू घ्यायची होती, तर ते घेतली आम्ही.
तर अक्षय तृतीयेनिमित्त उपवास करू, घरामध्ये जीव घालतात. तर आमचं सगळं आवरलेलं आहे आता. आणि आम्ही सिन्नरला एक लग्नाचा आणि एक हळदीचा कार्यक्रम, असे दोन कार्यक्रम आहे.
लग्नाचा, हळदीचा आणि गर्भणीचा तीन कार्यक्रम आहे, तेवढ्यासाठी चालू आहे.
दोन तीन कार्यक्रमानिमित्त चाललेलं आहे सिन्नर.
तर आता निघू आम्ही थोड्या वेळाने आणि बघा तुम्ही पुढचा व्हिडिओ आमचा कंटिन्यू.
आता इथं तीन वाजले, निघूच आम्ही पंधरा वीस मिनिट. हा.
हे बघा, मी ही ड्रॉइंग केली आहे आणि दाखव.
आज आम्ही पिंड आणली महादेवाची घरात आणि त्याच दिवशी अक्षय तृतीयेच्या निमित्त मी आज म्हणजे मी दर सणाला वेगवेगळ्या ड्रॉइंग प्रॅक्टिससाठी बनवत असते, बट मी he drawing बनवली. ॲक्च्युली ड्रॉइंग नाही आहे, ही आर्ट आहे, टेक्स्चर आर्ट आहे. म्हणजे मी पेपरला कट केलं, त्या पेपरला कलर दिला, मग सर्वीकडे हे सर्व पेपर हे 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 सर्व टिश्यू पेपरने बनवलेलं आहे.
टिश्यू पेपर.
आणि माझी ड्रॉइंग पण बघा.
याला टेक्स्चर आर्ट म्हणतात, ड्रॉइंग नाही म्हणू शकत आपण.
माझी पण ड्रॉइंग अजून एक दाखवते, थांबा. अगं इकडे.
असं टेक्स्चर आर्ट मी रेनबोचं पण बनवलेलं आहे, भरपूर सारे आर्ट्स बनवले. त्याची मी स्पेशली एक दिवस व्हिडिओ बनवून माझ्याकडे किती ड्रॉइंग्स वगैरे ते दाखवण्यासाठी.
आणि
ही आर्ट सांगा तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की सांगा.
आणि माझी पण बघा. आणि मी तुम्हाला दाखवते माझ्याकडे किती ड्रॉइंग.
तर ही बघा, ही आहे चांदीची महादेवाची पिंड. तर इथे अभिषेक झालेला आहे. तर गुरुजींनी आजच्या दिवस असंच ठेवायला लावली आहे देवाऱ्यामध्ये.
छान आहे एकदम. वरती असे बेलाचे पाने, बेलाचे पाने छोटेसे. आजच्या दिवस अशीच सांगितलेली ठेवायला, ती उद्या आपण इथे ठेवणार आहे.
आणि ही पण मी बनवली आहे. मम्मीनी दीदीनी कोणचीच हेल्प नाही केली आहे, फक्त ही माझ्या हाताने केली आहे.
वाव, वेदिकाची किती सुंदर ड्रॉइंग आहे.
हा सिन्नरला जायचा रस्ता आहे भगूर मार्गीचा. त्याच्या बाजूला, हा झालं, त्याच्या बाजूलाच ही बिल्डिंग आहे.
तर आज आमच्या आमच्या आम्हाला आज तीन प्रोग्राम आहे. तर आता आम्ही पाथर्डी फाट्याला आलो आहे आणि इथं आता आम्ही वास्तुशांतीला जात, म्हणजे घराच्या पूजेला चाललेलो आहे.
रागा उठला आहे.
सांगते तुम्हाला कोणाची. तर आम्ही आता माझ्या मावशीच्या मुलीनी अं, नाशिकला घर घेतलेलं आहे पाथर्डी फाट्यावर, तिच्या पूजेसाठी चाललोय घराच्या.
वाव,
हा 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 हा.
तुम्ही क- बारीक. तर आम्ही जे ज्या घराच्या पूजेला आलो होतो तर मी तिची ओळख करून देते. ही माझी मावस बहीण आहे. तर हिच्या वासू घराच्या पूजेसाठी आम्ही आलेलो आहे. आणि ही मावशी, मावशीने गिफ्ट केलं हिला. तर
येस, मम्मी मम्मीकडून गिफ्ट.
तर ठाण्याला राहता, पण नाशिकमध्ये एक घर पाहिजे म्हणून.
त्या राहता ठाण्याला, पण मग इन्व्हेस्टमेंट म्हणून त्यांनी नाशिकला घर घेतलं.
हम्म.
हे दाजी
छान आहे एकदम, मोकळ्यावर आहे.
घर खूप छान आहे बरं का दाजी.
Thank you. या ना इथे. ही तर नुसती वेडी आहे तुमच्या ब्लॉगसाठी, सारखे बघत असते सारखी.
हो ना.
आमचे ब्लॉग का?
अगं रॅन्डम व्हिडिओज येतात टीव्हीला, युट्यूब मध्ये शॉर्ट्स बघतात ना, तुमचे रॅन्डम येतात, मग ती लगेच तेच बघत राहते.
हा.
स्पेशली पिहूचे डान्स, सगळे डान्स. मग तिचं खूप लक्ष असतं.
काय?
पिहू, तू दीदीचे डान्स बघते ना? तुला माहिती आहे ना मावशी ब्लॉग बनवते?
हा, मी पिहूचे डान्सचे ब्लॉग बघते, मी तिला लाईक करते.
हा. आणि आवडतात ना बघायला युट्यूब?
हा.
खूप बघते मी, एक पण सोडत नाही.
खूप बघते. चला या, या जेवायला या. थांब ना.
नाही नाही.
हा त्यांचा हॉल आहे.
ही पूजा मांडलेली इथे. इथे वॉशरूम आहे,
मम्मी,
किचन आहे, ही गॅलरी आहे,
लग्नाला.
हा एक बेडरूम आहे.
हा सेकंड रूम आहे, मास्टर बेडरूम. इकडे टॉयलेट बाथरूम, बाहेरचा रूम, व्ह्यू हायवेलाच आहे. तर आता आम्ही इथून निघालो होतो, तर हा हायवेलाच आहे त्यांची बिल्डिंग आणि सिन्नरलाच जायचं होतं आम्हाला, तर त्या रोडनेच आहे, म्हणजे सिन्नरचा हा दुसरा रस्ता आहे, त्या रस्त्याने रोडलाच आहे त्यांची बिल्डिंग. छान आहे फ्लॅट, सुंदर आहे. तर आता सिन्नरला पोचलो आम्ही. तर आता ती माझी लहान बहीण आहे जी भाग्यश्री, तिच्या घरी आलेलो आहे आम्ही. हा, सासूच्या घरी आलो आम्ही. हा,
शिवांश दोन दिवस झाले कुठं होता?
इथं सिन्नरला दीदी दीदी पण आली होती माझ्यासोबत, पण तिचं पोट दुखायला लागलं म्हणून ती गेली घरी.
दोन दिवस थांबला होता गुड्डी मावशीकडे, पहिल्यांदा फर्स्ट टाइम सोडलाय त्याला.
हे बघा, इलेक्ट्रिक फॅन आहे. असं बंद करायला का बंद होतं, असं केलं का चालू.
हॅलो, तर आताच आम्ही गुड्डीकड गुड्डीच्या घरी आलेलो आहे आणि आज अ, दिव्याच्या बहिणीची हळद आहे, म्हणजे काजलची हळद आहे आणि एक लग्न पण आहे. तर आता आम्ही तयार होतोय, रेडी होतोय. भेटू रेडी झाल्यावर, मेकअप केल्यावर.
काजल.
तर आम्ही पटकन पटकन तयार होऊन लॉन्समध्ये आलेलो आहे. सिन्नरमध्ये मातोश्री लॉन्स इथे हळद होती. तर आता हळदीचा प्रोग्राम चालू होता. नवरदेवाला हळद नाही, नवरदेवाची आंघोळ झाली होती, आता नवरीला आंघोळ घालताय. तर ही आहे नवरी, हिचं नाव आहे काजल. तर ही दिव्याची सर्वात लहान बहीण आहे, तीन नंबरची. दिव्या दोन नंबर आहे आणि ही तीन नंबरची बहीण आहे तिची.
तर भरपूर पब्लिक आलेली होती. दिव्या अतुल त्यांनी आंघोळ घातली नवरीला. आता हे दिव्याचे मम्मी पप्पा, बाळूकाका नानी त्यांनी पण घातली आंघोळ. आजकाल नवरी नवरदेवाला सर्वच जोडीने आंघोळ घालतात. तर तिकडे नवरीचा प्रोग्राम चालूच होता. तर आम्हाला पुढे एका लग्नाला पण जायचे होते ज्वालामाताला. तर त्यामुळे आम्ही जेवण करून घेतलं. जेवण छान रशी पातोड होते जेवायला, छान होते ते पण. आणि इथं डी जे आलेला होता. हळद झाल्यावर डी जे असतो सगळीकडेच, तर डी जे आलेला होता. आणि आता हे बघा, आम्ही लग्नाला पोचलेलो आहे, चाललो आहे लग्नात. नवरदेव जवळच आला आहे मंडपापाशी. तर हे लग्न ज्वालामाताला आहे. तर चला आता लग्न बघूया. हा सिन्नरमधलेच ज्वालामाता लॉन्स आहे. आमचे बरेचसे लग्न इथेच होता. तर छान असं स्टेज डेकोरेशन आहे आणि नवरी नवऱ्याची एंट्री पण खूप सुंदर होती. ती बघा तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे.
भाव का बंधन है। दो प्रेम भाव एक दूसरे से मिलके यह बंधन सात वचनों से लेकर सात जन्मों तक बंधा हुआ रहता है। तो आइए हम सब मिलके इन दोनों परिवारों की खुशी में शामिल होके आज के हमारे परिवार के प्यारे दूल्हे राजा और परिवार की लाडली वधू रानी इनका स्वागत बड़े जल्लोष से करते हैं।
आता या मोठ्या डान्सनी स्वागताची स्टार्टिंग होऊ राहिली. तिथं मागं आहे ते उभे चालेल. असं नवरी नवरदेवाचं स्वागत होतंय. आता इथं हे चालू करणार आहे म्हणून मागं सोडत.
स्टेजच्या दोन्ही साईडला कोणी थांबायचं नाहीये आणि जे समोर फायरवर्क लावलेले आहे त्यापासून थोडंसं लहान मुलांना साईडला घ्यायचं आहे. समोरील महिलांनी थोडस जपून बसायचं आहे. कोणीही आसन सोडायचं नाहीये.
स्क्रीनला कॅमेरा सोडायचा आहे.
नवरी मुलगी आणि नवरदेव दोघेही सिन्नरचेच आहे. नवरदेव लोणारवाडीचा आहे, शिवम नाव आहे त्याचं आणि नवरीचं नाव आहे समृद्धी. तर श्रीरामाच्या गाण्यावर छान अशी त्यांची एंट्री झालेली आहे. पब्लिक पण खूप सारी होती. तर आता एंट्री तर झाली आहे, आता मंगलाष्टक सुरू होतील.
आता डान्स पाहिजे, डान्स पाहिजे.
तर आमच्या गावी सिन्नरला एक खूप मोठा प्रॉब्लेम असा आहे की लग्न खूप उशिरा लागते. हेच नाही, कोणाचेही लग्न असो खूप उशिरा लागते. तर हे पण लग्न दहा वाजले होते लग्न लागायला. तर लग्न लागल्यानंतर आम्ही थोडंसं फोटो वगैरे काढला आणि नाशिकला जायचं होतं, त्याच्यामुळे निघालो आम्ही लगेच. तर चाललो आहे आता आम्ही नाशिकला.
आज खूप सारे कार्यक्रम होते सिन्नरमध्ये. सिन्नरमध्ये खूप सारे कार्यक्रम असतात. तर आता मग आजचे जे सर कार्यक्रम होते ते सर्व संपन्न संपले व आता आम्ही चाललोय घरी. चला भेटू आता घरी गेला.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Audio Jungle.